महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सव संपूर्ण देशभरामध्ये आज 14 एप्रिल निमित्त साजरा करण्यात येत आहे. दर्यापूर येथील महायुती प्रचार कार्यालय या ठिकाणी सर्व महायुतीचे घटक पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला हारार्पण करून महामानवाची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी भाजप माजी तालुका अध्यक्ष विजयराव मेंढे, रासपा जिल्हाध्यक्ष किरण होले, माणिकराव मानकर, जयंत शिरभाते, युवा स्वाभिमान पार्टी तालुका अध्यक्ष अमोल कोरडे, किरण शिराव, स्वप्नील गावंडे, लक्ष्मण कोल्हे, सदीप वडदकर, शैलेश मेटकर, शिंदे गटाचे तालुका अध्यक्ष महेंद्र भांडे, आकाश गहले, आकाश नारोडकर, माजी नगरसेवक उद्धवराव नडकांडे, सागर शेवाडे, निलेश ठाकूर, मंगेश ठाकरे, किशोर देशमुख, अक्षय पाचापोळे, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
तुम्हाला दाखवतो ना मी.
बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. भारतीय जनता पार्टीचा अब की बार.